इतर गावांना नमुना आठ प्रमाणे मोबदला का नाही? डोलारखेडच्या मागण्यांकडे दुर्लक्ष. नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बुलढाणा येथे आमरण उपोषण सुरू. बुलढाणा प्रतिनिधी. जिगाव प्रकल्पासाठी संपादित होत असलेल्या डोलारखेड तालुका शेगाव येथील वडिलोपार्जित घरांच्या मोजणी व मोबदल्याबाबत अन्याय होत असल्याचा दावा समस्त गावकऱ्यांनी केला आहे. जिगाव प्रकल्पातील इतर गावांना आजपर्यंत मोबदला नमुना आठ प्रमाणे देण्यात आला असताना डोलारखेड गावाला मात्र त्या पद्धतीचा लाभ मिळत नसल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. गावकऱ्यांच्या माहितीनुसार नमुना आठ मध्ये स्पष्ट नोंद असलेल्या वडिलोपार्जित घरांबाबत भूमी अभिलेख कार्यालय शेगाव यांच्या नोंदणीत तफावत आढळत आहे. मोजणी दरम्यान काही ठिकाणी पूर्ण बांधकाम असलेली घरे अपूर्ण दाखवण्यात आली, काही घरे मोजणीत समाविष्ट करण्यात आली नसल्याचा तसेच क्षेत्रफळात विसंगती असल्याचा आक्षेप गावकऱ्यांनी नोंदविला आहे. डोलारखेड गावकऱ्यांची मागणी आहे की वडिलोपार्जित घरांची मोजणी व मोबदला नमुना आठ प्रमाणेच देण्यात यावा. गावाप्रमाणे समान न्याय मिळावा तसेच क्षेत्रफळातील सर्व त्रुटी प्रत्यक्ष स्थळावर दुरुस्त करण्यात याव्यात. या संदर्भात दिलेल्या निवेदनांच्या प्रती सर्व संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या असून केंद्रीय आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव यांनाही निवेदन सादर करण्यात आले असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. दरम्यान मागण्यांबाबत तात्काळ निर्णय न झाल्याने आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बुलढाणा येथील जिजाराम माता स्टेडियम परिसरात आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. प्रशासनाने वेळेत दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही गावकऱ्यांनी दिला आहे. AVP मराठीसाठी मुख्य संपादक विठ्ठल अवताडे, शेगाव.